अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर बघा, स्वामींची खूप छान अशी आजची पूजा झालेली आहे. तसंच बऱ्याच ताईंनी धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केले होते, त्यांच्या ऑर्डरच्या कुंचनची सुद्धा विधिवत पूजा झालेली आहे. बऱ्याचशाच ताईंनी चांदीचे धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केले होते, तर काही ताईंचे पितळेचे ब्रासचे होते. तर सुंदर अशी आजची पूजा झालेली आहे. माऊलीने बघा किती गोड शॉल घातलेली आहे आणि कंथा टोपी, खूप सुंदर अशी शॉल आणि कंथा टोपी आहे. आता स्वामींची नवीन सेवेकरी आहे, त्यांचा हा एक प्रयत्न आहे आणि खरंच माऊलींनासुद्धा सुंदर असं स्वामींची पूजा झालेली आहे. तसंच बघा, ज्या ताईंचे कुंचन चांदीचे ऑर्डरचे होते त्यांचीसुद्धा विधिवत पूजा आज झालेली आहे. प्रत्येकाचा कुंचन हा पूजा करून येतो. तर हा चांदीचा धनलक्ष्मी कुंचन आहे, तुम्ही तोसुद्धा आपल्याकडून ऑर्डर करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. तर बघा, स्वामींची सेवा प्रत्येक गुरुवारी अभिषेक करा, स्वामींचं नामस्मरण करा, सारामृतचे 3 अध्यायाचं पठण करा. तसंच जर तुम्हाला शक्य झालंच तर स्वामींच्या किंवा दत्तगुरूंच्या मठामध्ये केंद्रामध्ये जाऊन पिवळी मिठाई नक्की स्वामी माऊलींना द्या. त्याने काय होतं की आपल्या आयुष्यामधले कर्मभोग आहेत ते कमी व्हायला मदत होते. तसंच त्या दिवशी पिवळ्या कलरचं स्वामींना वस्त्र किंवा केशरी कलर तुम्ही स्वामी माऊलींना घालू शकता. तसंच बघा, खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे. बऱ्याच ताईंना खूप छान अनुभव येत आहेत. तर बघा, हे छोटेसे स्वामी दिसत आहेत तुम्हाला, त्यांनासुद्धा छोटीशी शॉल बनवलेली आहे. एक छोटासा प्रयत्न त्यांचा. पण कसं असतं माहिती आहे का, स्वामींना आवडले आणि कोणाला कोणतं कार्य द्यायचं हे स्वामींची पण इच्छा असावी लागते. पण खरंच त्यांनी खूप छान असा प्रयत्न केला आणि खूप चांगलं त्यांना हे काम जमलेलं आहे. टोपी तर बघा स्वामींची खूप छान अशी बनवलेली आहे. तर स्वामी माऊलींनी पण सेवा स्वीकारली, कारण स्वामींना आवडले त्यांचे वस्त्र. तर बघा, स्वामींनी फूल टाकलं. हे गोंडूसे छोटे स्वामी दिसत आहेत. तर बघा, स्वामींनी सुद्धा फूल टाकलं. छोटे स्वामींची मूर्ती आहे पितळेची. तर स्वामींनी सुद्धा त्यांची सेवा स्वीकारली. कारण कसं असतं माहिती आहे का, कोणतंही कार्य करण्यासाठी त्या भगवंताची सुद्धा इच्छा असावी लागते आणि ज्याच्याकडून स्वामींना जे कार्य करून घ्यायचं त्यांच्याकडून स्वामी कार्य करूनच घेतात आणि त्या कार्याला स्वामी खूप मोठा सपोर्ट किंवा आपला आधार बनतात. आपल्या पाठीशी स्वामी सदैव असतात हे तुम्हाला मी सांगायची गरज नाही आहे, कारण जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहिती आहे स्वामींची प्रचिती, स्वामींच्या लीला. कारण ज्याच्या आयुष्यात काही नसतं त्यालासुद्धा स्वामी एवढं भरभरून देतात की घेण्यासाठी त्याची कधीकधी झोळी कमी पडते. हा माझा पण स्वतःचा स्व अनुभव आहे बरं का. तर स्वामी माऊलींच्या कृपेने खूप छान असा आजचा दिवस गेला. एका ताईंचा बघा, त्यांनी मसाला पाठवला होता, त्यांचासुद्धा मी व्हिडिओ बनवला. स्वामी सेवेतनं बघा लाख मोलाची मला माणसं भेटली तुमच्यासारखी, की माझ्या घरामध्ये बघा त्यांचा कोणताही व्यवसाय असू दे, कोणाचा फ्रूटचा व्यवसाय, कोणाचा भाजीचा, कोणाचा मसाल्याचा, कोणाचा काही, तर ते प्रेमाने म्हणतात की आम्ही स्वामींसाठी तुमच्यासाठी शीतलताई काहीतरी पाठवतो.
आणि तुम्ही ते घ्या, तुमचा ॲड्रेस द्या. तसंच बघा एक ताई आहेत, सुरेश पाटील दादांचं नाव आहे, त्यांचा व्यवसाय कपड्यांचा आहे. तर माझ्या बड्डेला ताईंनी मेसेज केला की ताई मला तुम्हाला ब्लाऊज पाठवायचा आहे, तर तुम्ही तुमचा ॲड्रेस द्या, मी कसं पाठवू. तर बघा त्या ताई बोलल्या, त्याच्यामध्येच खूप मोठी गोष्ट मला भेटली. त्या बोलण्यामध्ये त्यांच्या आपलेपणा होता, आपुलकी होती, जिव्हाळा होता. तसंच एक ताई आहेत, त्यांना महालक्ष्मीचा मुकुट चुकून गेला, तर त्या ताईंची इच्छा होती की मला काहीतरी द्यावं, मुकुट गेला म्हणून. पण ताईंना सांगितले काही नको ताई, तुम्ही फक्त सेवा करा. तर त्यांचा व्यवसाय आहे म्हणजे ड्रेस मटेरियल, कुर्ती. तर त्या म्हणल्या ताई मी तुम्हाला एक कुर्ती पाठवते. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, स्वामी सेवेतून इतकी चांगली लोकं मिळाली की खरंच स्वामीने दिलेली जी नाती आहेत ती खरंच अनमोल आहे. आणि स्वामींचा सेवेकरी जो आहे त्यालाच स्वामींबद्दलच्या भावना, स्वामींबद्दलचं नातं आणि स्वामी सेवेतून भेटलेलो आपली आपुलकी ही त्याला समजू शकते. जो स्वामींच्या सेवेत नाही आहे, जो स्वामींचा सेवेकरी नाही आहे, त्याला कोणत्याही भावना स्वामी सेवेबद्दलच्या कधीच समजणार नाहीत. कारण स्वामींना जाणून घेतलं तर त्यांना स्वामी कळतील. आणि स्वामींना जाणून घेण्यासाठी, स्वामींना समजून घेण्यासाठी स्वामींची सेवा करावी लागते, स्वामींचं नामस्मरण करावं लागतं, स्वामी माऊलींच्यावरती तेवढं प्रेम मनापासून अंतःकरणातनं करावं लागतं, तेव्हा स्वामी माऊली कळतात. तर बघा स्वामींनी खूप छान शॉल घातली, आता त्या पण व्हिडिओ बघणारच. तर स्वामींनी खूप छान बघा चाफ्याचं फूल दिलं, म्हणजे छोट्या स्वामींना ती छोटीशी शॉल खूप आवडली आहे. तसंच टोपीसुद्धा आहे, पण स्वामींची मूर्ती छोटी असल्यामुळं टोपी त्यांना बसत नाही, कारण 3 इंचाची आहे. त्यामुळे बघा कसं असतं माहिती आहे का, आपण जेव्हा एखादी गोष्ट मनापासून करतो आणि बिझनेस व्यवसायापेक्षा ते श्रद्धेने करतो, आपण एखाद्या देवाचं कार्य करतोय, तेव्हा तो देव तुम्हाला कधीच काही कमी पडू देत नाही. कारण त्या भगवंताची ती रचना असते, तुम्हाला एखादं कार्य देणं, तुमच्याकडून ते कार्य करून घेणं, आणि ते कार्य करताना तुम्ही कशा प्रकारे करताय हे सुद्धा प्रत्येक वेळेस भगवंत बघत असतो. त्यामुळं अंतर्मन साफ असायला पाहिजे, आपल्या मनामध्ये प्रामाणिकपणा असायला पाहिजे, त्यासोबत आपले कष्ट असायला पाहिजेत आणि कष्टासोबत आपल्याला आपल्या गुरुची साथ असायला पाहिजे. गुरुचं कोणतंही काम करण्यासाठी गुरुचीसुद्धा परवानगी असावी लागते. गुरुच्या परवानगीशिवाय आयुष्यामध्ये काहीच घडत नाही. कधी कधी बघा आपले निर्णय कधी कधी खूप वेळा चुकतात बरं का, होतं असं. पण जेव्हा आपण आपल्या गुरूंना विचारतो, म्हणजे कसं असतं आयुष्यामध्ये चांगले निर्णय, आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडण्यासाठी आपल्याला आपल्या गुरुचं पाठबळ असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि स्वामींचं पाठबळ असेल तर ह्या जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे. अशक्य शक्य करतील स्वामी, हे वाक्य तुम्हा सर्वांना स्वामींचं निरंतर माहिती आहे. त्यामुळे स्वामींचे सेवेकरी असाल तर तुम्हाला कोणत्या गोष्टीची चिंता नाही आहे, कोणत्या गोष्टीचं तुम्हाला काळजी करायची गरज नाही. कारण स्वामी आपला कर्म योग वाहत असतात. कारण जेव्हा जेव्हा स्वामींची सेवेत येतो तेव्हा तेव्हा कधी कधी काय काय गोष्टी घडतात, तेव्हा असं समजायचं की स्वामी माऊली आपला कर्मभोग कमी करतायत आणि कर्मभोग कमी करून आपल्याला सुखाच्या वाटेकडे स्वामी घेऊन जाणार एक ना एक दिवस. कारण जेवढा त्रास आपल्याला होतो तेवढ्यापेक्षा कितीतरी पटीने त्रास स्वामी माऊलींना होतो. कारण अरे भक्ता, तू आज माझी सेवा करतोय, आज मला पूजतोय, आज माझी पूजा करतोय, अरे पण काय हे तुझा एवढा मोठा मागच्या जन्मीचा कर्मभोग आहे की तो संपवता संपत नाही आहे मला. त्यामुळे तू ह्या जन्मी जे काय करशील ते चांगलं कर, कधी कोणाचं वाईट करू नको, कधी कोणाचं वाईट चितू नको, कोणाबद्दल कधीही मनामध्ये राग धरू नको. जे वाईट आहेत त्यांची संगत सोडून दे, वाईट लोकांपासून दूर राहा, चांगल्या माणसाच्या चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. कारण स्वामी बघा, जेव्हा जेव्हा स्वामींकडे तुम्ही बघता, आपण म्हणतो की स्वामी काय हे, मी किती सेवा करते, मी किती चांगलं कर्म करतोय, मग माझ्याच वाट्याला का हो दुःख? अरे पण तू मागच्या जन्मी काय केलं तुला आठवतंय का? नाही आठवत. मग तू मागच्या जन्मी हा का नाही विचार केला की मी आज कोणाचं तरी वाईट करतोय, आज मी कोणाशी तरी वाईट वागतोय आणि ह्याचं फळ मला एक ना एक दिवस नक्की भोगायला मिळणार आहे. तेव्हा जर विश्वासानं हे वाक्य तू लक्षात आणलं असतं, ह्या गोष्टी तू जर मनात आणल्या असत्या तर आज बाळा ही तुझ्यावरती वेळ नसती आली. कारण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक कर्माची शिक्षा ही आपल्याला मिळते बरं का, उशिरा का होईना पण प्रत्येक कर्म, कारण आपण जेव्हा कर्म करतो तेव्हा आपल्याला खूप चांगलं वाटतं, एखाद्याचं वाईट करताना, एखाद्याला वाईट बोलताना किंवा एखाद्याशी वाईट वागताना, एखाद्याचा आत्मा दुखवताना. पण काय असतं माहिती आहे का, तो भगवंताचा CCTV 24 तास उघडा असतो, तो प्रत्येक गोष्ट प्रत्येक कर्म आपलं त्यांच्या उघड्या डोळ्याने बघत असतो. त्यामुळे जे पण कराल ते चांगलं करा, जे पण पेराल ते चांगलं पेरा, कारण भगवंताची नजर प्रत्येकाच्या कर्मावरती आहे आणि भगवंत कधीच कोणाचं चांगलं वाईट करत नसतो. कारण कर्म जे असतं तेच आपलं चांगलं वाईट करतं. कारण भगवंत एक वेळ माफ करतो पण कर्म कधीही आपल्याला माफ करत नाही, कारण कर्माचा हिशोब हा खूप वेगळा असतो. त्यामुळे जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर चांगलं कर्म करा, चांगल्या कर्माने चांगली फळं मिळतात, वाईट कर्माने वाईटच फळं मिळतात. कारण बघा, कधीही कोणाला दुखवू नका, कोणाशी कधीही बोलताना आदराने चांगल्या भावनेने बोला. खूप काही गोष्टी असतात, बऱ्याच काही दुःखी असतात, घर आहे, संसार आहे, सासुसरे असतात, नातेवाईक असतात, पण मला एवढंच वाटतं की आपण आपला वेळ आणि आपल्या दिवसाची सुरुवात ही स्वामी माऊलींच्या सेवेने, दत्तगुरूच्या सेवेने, माता लक्ष्मीच्या सेवेने सुरुवात करा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुवारची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या ताईंचे बुकिंगचे कुंचन होते चांदीचे, त्या ताईंच्या कुंचनची विधिवत पूजा झालेली आहे. त्यामुळं असं नका समजू की पूजा करून नाही पाठवला. तर ह्याच्यावरती बघा, सकाळीच गुरुवारच्या शुभ मुहूर्तावरती आज स्वामी माऊलींच्या साक्षीने, दिव्याच्या साक्षीने तुमच्या सर्वांच्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा झालेली आहे. तर बऱ्याच त्यांचे कमेंट आहेत की ताई तुमचे व्हिडिओ कॉपी केले जातात, तुम्ही जसं कुंचन विकता, पूजा करता तसे काही लेडीज करतायत, तर ताई हे बरोबर नाही आहे, कारण हे तुम्हाला समजतं, मला समजतं.
पण कसं असतं, ज्याची कॉपी होते त्याची प्रगती आहे असं समजायचं, कारण कुणी किती काही केलं तरी शेवटी नशीब आणि स्वामींची सेवा ही भाग्यानेच मिळते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसं असतं, प्रत्येक गोष्ट ही सिद्ध करून तुम्हाला मी घरपोच पाठवण्याचं काम करत असतो. त्यामुळं कुंचनची सेवा ही खूप फलदायी आहे. बऱ्याच ताईंना अनुभव येतो आहे आणि अनुभवातून खूप काही गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या घडत आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.